राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा दिल्लीकडे झेप घेतली आहे आणि यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिंदे पुन्हा दिल्लीला गेले, का गेले, कशासाठी गेले, अशा प्रश्नांची मालिका सध्या राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. शिंदे यांचा हा दौरा अचानक, अनपेक्षित आणि मंत्र्यांना न सांगताच पार पडतोय. यावरूनच राजकीय भूकंपाची चाहूल लागतीये. संसदेच्या पावसाळी अधिवेशन सुरू असताना शिंदेंची दिल्ली यात्रा म्हणजे नुसता योगायोग की डॅमेज कंट्रोल ऑपरेशन? पक्षातील सर्व खासदारांसोबत बैठकीचं कारण पुढे केलं जात असलं तरी खरी कारणं अजूनही धुसरच आहेत. कारण एकीकडे महाराष्ट्रात सत्ताधारी गटाच्या अंगाखांद्यावर वादांचे वणवे पेटलेत. संजय गायकवाड यांचा मारहाणीचा प्रकार, संजय शिरसाट यांचा बॅगेतला नोटांचा व्हिडिओ आणि भरत गोगावले यांच्यावरचा जादूटोण्याचा आरोप या घडामोडींनी राज्य सरकारची प्रतिमा जोरात हादरली आहे. या पार्श्वभूमीवरच मंत्रिमंडळातील काही वादग्रस्त चेहरे रडारवर असल्याची चर्चा जोरात आहे. शिंदेंचा दिल्ली दौरा म्हणजे अशा मंत्र्यांच्या भवितव्याबाबत हायकमांडशी सल्लामसलत अशी चर्चा रंगू लागली आहे. एकनाथ शिंदे यांची प्रतिमा ही जनतेचा नेता अशी असली तरी त्यांच्या सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेत. विशेष म्हणजे काही निर्णयांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आडवा हात दिल्याचंही चर्चेत आहे. त्यामुळे महायुतीतील अंतर्गत कुरबुरी आता उघडपणे झळकू लागल्यात असा प्रश्न उपस्थित होतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवता हा दौरा म्हणजे राजकीय स्ट्रॅटजी पुन्हा रचण्याचा प्रयत्न असू शकतो. दिल्लीच्या दरबारात जोरदार बैठकांचा कार्यक्रम सुरू असला तरी महाराष्ट्रात शिंदेंच्या प्रत्येक पावलावर राजकीय चष्म्यातून बारीक नजर ठेवली जात आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, शिंदे जेव्हा दिल्लीला जातात तेव्हा काहीतरी घडतं आणि काहीतरी बदलतं. आता हा दौरा कोणाला वर नेणार आणि कोणाच्या खुर्चीखाली वाळू सरकवणार हे काही दिवसात स्पष्ट होईल. पण सध्या राज्याच्या राजकारणात वातावरण पुन्हा एकदा गरम झालंय हे नक्की.